हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तुम्हाला ऐकायला येत असेल पैठणीचा कार्यक्रम चालू आहे. बायका चोवीस तास काम करत असतात, त्यातला एक दिवस तरी बायकांना आराम मिळावा म्हणून पैठणीचा असा कार्यक्रम असतो. आमच्या इथं दुर्गा माता होती ना त्यावेळेलाच कार्यक्रम असतो खरं, पण विसर्जन झाल्यानंतर हा कार्यक्रम आहे, कारण की पाऊस काल थांबलेला आहे, खूप पाऊस होता, त्यामुळं त्यांनी आज केलेला आहे. परवा दिवशी दुर्गा माता विसर्जन झालेलं आहे आणि माझ्या घरात अजून स्वयंपाकच चालू आहे आणि कानातलं सुद्धा मी काढलेलं आहे, खूप त्रास व्हायला लागला आहे त्यामुळे मी काढलेलं आहे कानातलं. आता मला आवरून जायला खूप वेळ होणार, साडेआठ वाजलेले आहेत. बायकांना एक दिवस विश्रांती मिळावं म्हणून हे कार्यक्रम काढतात, तर घरातले कामं आवरल्याशिवाय आपल्याला बाहेर पडता येत नाही. मी असो, तुम्ही असो, कोणीही असो, घरातले कामं आवरल्याशिवाय आपल्याला कुठंच बाहेर जाता येत नाही. खूप छान कार्यक्रम असतोय, मस्त असतोय, धमाल मस्ती, बायका इतकं एन्जॉय करतात, खूप एन्जॉय करतात. दाखवीन तुम्हाला.
आता जरा मार्कर करायचं, जर काही मोटिवेशन जर असेल तर येतात. आणि या तीन जोड्यांसाठी जरा जोरदार टाळ्या. या तिघींची निवड होते मानाच्या पैठणी आणि सोन्याच्या नथीसाठी.
वाऱ्यापेक्षाही ज्यांचा हवे हवेपेक्षाही ज्यांचा वेग जास्त होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. जिजाऊंचा लेक हा जगात नाही तर जिजाऊंचा लेक हा जगात हा युगपुरुष होता. हे परमेश्वरा, जर मला पुढचा जन्म दिला तर काही माझ्या इच्छा लक्षात असू दे. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, भवानी झाले तर तलवार होऊ दे, वाघ नको तर वाघ नक्या होऊ दे, मंदिर झाले तर जगदीश्वराचं होऊ दे. कारण श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले शक्तीपेक्षा युक्तीने. मी सौभाग्यवती हेमा मंगेश पेडकरांचं नाव घेते आई तुळजाभवानीच्या कृपेने.
खूप सुंदर. महाराष्ट्रामध्ये कसं नाव घेतलं पाहिजे असं आमच्या हेमा वहिनीने नाव घेतलेलं आहे. खरंच जय शिवराय असं नाव जरी घेतलं तरी अंगावर शहारे उभे राहत आहेत. अहो, ज्यांचं नाव नुसतं घेतलं तरी रक्त सळसळ तरी काहीतरी करण्याची उमेद निर्माण होते, ते जय शिवराय. या विश्वातला एक आदर्श राजा म्हणजे जय शिवराय. आणि या जय शिवराय यांचं एक सुंदर नाव आमच्या वहिनीने घेतलेलं आहे. मला माहिती आहे की पत्रकार नगर मधल्या आमच्या माता बहिणी असं म्हणणार नाहीत, मी नाही घेत मला नाही येत, मी नाही घेत मला नाही येत, मी आहे साधी भोळी. सचिन रावांचं नाव घेते, आता वाजवा टाळी. ज्यांनी मनापासून टाळ्या वाजवले त्यांच्याच घरात जाऊ दे देवी फॅन. मम्मी किती काळजी घेते बघा. मम्मी म्हणजे आमच्या आत्याबाई. हा,
नदीत असते नाव, समुद्रात असते होडी, अं, सगळ्यात बेस्ट माझी आणि भूषणची जोडी.
कसं वाटलं सासूबाईंच्या मांडीवर बसून? लय
लय भारी.
वा वा. आमच्या या वहिनीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. अधिक महिला आल्या, स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. दुसऱ्यात आदर्श सासूबाई स्मार्ट सुनबाई या खेळामध्ये पण आमच्या पन्नास साठ महिला आल्या. आमच्या छानपैकी काळा चष्मा घातलेल्या आमच्या काकू. मी तर म्हटलं की माझ्या खेळाचं वैशिष्ट्य आहे की ऐंशी वर्षाची सत्तर वर्षाची काकू सुद्धा सोन्याची नथ आणि पैठणी घेऊन जाऊ शकते. पळणार, मग म्युझिक थांबणार, मग कुठेतरी आपलं नशीब लागणार. त्याच्यापेक्षा असे जर असे आयडिया एखाद्या आला गेम डायरेक्ट पैठणीसाठी निवड झाली तर भारी आहे का नाही? मग जरा टाळ्या वाजवा. मग करायचं काय? एकदम सोपं, एक पुण्याईचं काम करायचं आहे. पुण्याईचं काम म्हणजे काय? छानपैकी कडक उपवास केला का पुण्याई होते? नवरात्रात नऊ दिवस एकदम कडक उपवास करायचा. नवऱ्याने चहा मागितला का भला मागितला तुम्ही चहा, अरे तो पती म्हणजे परमेश्वर हाच तुमचा आहे देव. त्या देवाला आम्हाला चहा देता नाही, मग आम्ही मात्र पायात दहा दिवस चप्पल घालत नाही. कडक करू नका महिलांनो, तुम्ही तुमच्यासाठी जगा. आज यजवी तुमच्या सगळ्यांचा बाराच्या पुढं पाहिजे, कारण माझी घरातली प्रमुख महिला एक दिवस जरी आई ती आजारी पडली, एक दिवस जरी पत्नी आजारी पडली तर घर हवा बघतं, माहिती आहे ना. त्यामुळे तुम्ही सुदृढ व्हायला पाहिजे, तुम्ही निरोगी राहायला पाहिजे. त्यामुळे उपवास तपास वगैरे काही करू नका. फक्त मी सांगते ते एक पुण्याईचं काम करायचं आहे आणि तिला मी आज डायरेक्ट पैठणीसाठी निवड करणार आहे. अहो रडवणं खूप सोपं असतं. हळवी असतात मनाची शब्दाने मोडली जातात, शब्दच असतात जादूगार जी माणसं जोडली जातात. अहो रात्री दोघी एकत्रित भांडी घासले आणि सकाळी उठले आणि सुनबाई सासूबाई म्हणते, अगं दीपा, दीपा म्हणते हुप, अगं दीपा हुप, अरे काल रात्री तर ही माझ्या संग चांगली बोलत होती, आज सकाळी उठल्या उठल्या का गप गप झाली. त्या बिचाऱ्या माऊलीला काहीच कळत नाही, ती आपली सुनेला माया लावायला जाते. नाही मैत्रिणीनो, म्हणून म्हणलं नुसतं गप बसलं तरी एखाद्याचं मन दुखवतं, मात्र हसून एक पुण्याईचं काम करायचंय. आणि ज्या कुटुंबामध्ये मी नेहमी आमच्या पुरुष बांधवांना म्हणते की स्त्रीचं मन दुखवू नका, मग ती आई असू दे नाहीतर पत्नी असू दे नाहीतर लेक असू दे, कारण तीच तुमच्या घरातली चालती बोलती लक्ष्मी आहे. ज्या कुटुंबामध्ये हसरी महिला असते, हसतमुख असते, त्याच कुटुंबामध्ये लक्ष्मी वाहते. तिथल्याच पुरुष जिथं लात मारेल तिथं पाणी काढतो, ज्याला हात लावाल त्याचं सोनं होतं. पाहूया मैत्रिणीनं, तुम्ही फक्त आणि फक्त इथं यायचं आणि छानपैकी हसायचं, डायरेक्ट पैठणी घ्यायची. बऱ्याच जणांना झोप येत नाही. पुरुषांचं बरं असतं हो, बाटली घेतली का झोपते, पण आपण बायकांनी काय करायचं?
इथून पुढे दहा वर्षानंतर असा एक आजार यायला लागलेला आहे की झोपेत हसायसाठी मेडिकल मध्ये जाऊन गोळी घ्यावी लागेल. या पत्रकार नगरमधल्या आमच्या पुण्यवान महिला आहेत की माझ्या पहिल्या वाक्यापासून त्या खळखळून हसतायत आणि आनंद घेतायत. तुम्हाला हसायला येतंय त्या अर्थी तुम्ही निरोगी आहात. हसा आणि निरोगी व्हा. हसणं हे सगळ्यात मोठं औषध आहे. कुठल्या पार्लर मध्ये सुद्धा जावं लागत नाही, इतकं सुंदर दिसतो आपण. चला या, welcome. अरे वा, पाठीमागच्या मैत्रीण खूप छान. मला इथे शेवटी बसलेल्या मैत्रिणीपर्यंत सगळ्यांनी भाग घ्यायची इच्छा आहे. अरे वा, या, जिंदाबाद, welcome. Mahalakshmi Navratri उत्सव महिला मंडळ सांगली या खऱ्या अर्थानं कार्यक्रमाचं सार्थक लागतंय जेव्हा अशा असंख्य महिला भाग घेत आहेत तेव्हा. चला, बेस्ट ऑफ लक. हसायचंय फक्त जास्त, हा? फक्त हा चालते चालते, डायलॉग करायलाच नकोय. एखादा दुसरा डायलॉग तुम्हाला वाटलं तर म्हणा, नाही तर म्हणू नका. चला या ताई, तुम्ही सुरुवात करा. या, नाही तुम्ही हा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत हसा. आणि मी स्टॉप असा हात करतेच आहे, स्टॉप करते हात, हात असा केला का स्टॉप. हा, घाबरू नका, आज आमोशा नाही, मी कुणाला आउट केलं नाही. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळे परीक्षक असणार आहे बरं का शेवटच्या काकू. त्यामुळे तुम्हीच सांगायचंय की कोण छान हसलं, कोण भयानक हसलं. कारण इथून सात दिवस काय करतात बायका माहितीये का, स्वयंपाक खोलीमध्ये भांडी घासता घासता एकटंच हसते. नवरा म्हणतो, मग मला दुसऱ्या दिवशी फोन येतो त्या गावात ना, अहो रुपाली ताई तुम्ही काय केलं हो, आतापर्यंत आमची बायको मी आलं का भांडी आदळत होती, आता एकटीच हसते स्वयंपाक खोलीत. या ताई हसत होते की मुलगा घाबरला, पुढे येऊ का नको येऊ. अहो काय करतात त्यांचे अहो झेडपी मध्ये आहेत बरं का, जिल्हा परिषद मधनं त्यांनी आले घरात काही अशा हसणार उद्यापासून. एक तास काय त्यांना भूक लागत नाहीये.
त्या बिचाऱ्या रोहित भैयाचा विचार करा. ही स्वाती वहिनी आमची हसत्या का रडते लवकर कळणार नाही आणि इतकी भयंकर हसणार की सहा महिने काही जेवायला मागणार नाही, हाताने घेतो म्हणणार. वा वा. या आमच्या वहिनी हसल्या असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी हात वर करा. ओके, धन्यवाद. या आमच्या ताई छान हसली अशी ज्यांना वाटतंय त्यांनी हात वर करा. एक दिवस पुन्हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत चला खेळ खेळूया. दिल्लीतल्या महिलांना मी जे खेळ घेतले होते तेच खेळ मी आपल्या या माता बहिणींसाठी घेऊन आलेले आहे. दिल्लीला आपल्या ऑल इंडिया सराफ असोसिएशन म्हणून आहे, तिथे आपल्या महाराष्ट्रीयन लोक खूप आहेत आणि तिथं जो कार्यक्रम केलाय त्यातलीच थोडीशी थीम आपल्या इथे मी राबवते. कंबर म्हणून अंगठ्याकडे व्हायला लागला. शोल्डर दोघं या शांताबाई काय फुंकत होते कोणाच्या कोकणात आल्या. मी त्यांना म्हणलं किस द्या, पण आमच्या शांताबाई काकू दिसतायत मध्ये का गोवाला गेल्यासारखं दिसतायत. जरा जोरदार टाळ्या वाजवा. किस द्या म्हणलं फुंकत ना. आजचा दिवस आपला आहे. यांना ज्याने ज्यांना वाटतंय त्यांनी हात वर करायचं. या चांगल्या खेळल्या चांगल्या, अरे वा भरपूर हात आहेत. काकूंबद्दल खूप आदर वाटतोय की इतक्या थकलेल्या आहेत, मात्र आपलं थकवा, हातपाय, वेदना सगळं बाजूला सोडून या काकू आज या दोघी तिघी सुद्धा या तिघींसाठी जरा मनापासून टाळ्या वाजवा. परमेश्वराने अशी आजी प्रत्येकाच्या घरात माया देणारी आजी यावी. ग्रुप फोटो. त्या काकूंच्या चेहऱ्यावर आनंद किती आहे बघा. पहिल्यांदा आयुष्यात मी इथं खेळायला आले आणि जिंकले, बक्षीस मिळालं, हाच आनंद असतो. तरी दिलासा देणारे असतं. आजचा कार्यक्रम म्हणजे एक छोटासा दिलासा आहे आमच्या महिलांमधल्या जिद्दीला, महिलांमधल्या कलेला वाव देणारा क्षण आहे.
उपविजेते आणि तृतीय क्रमांक कुणाच्या घरी जाणार आहे? पैठणी, सोन्याची नथ, पैठणी आणि नाणं. आता या तिघींमध्ये कोण असं पटाईत आहे बघूया. स्वयंपाक खोलीतनं लाटणं फेकलं की डायरेक्ट नवऱ्याच्या अंगावर, तीच या खेळामध्ये जिंकते. घराघरामध्ये पाहायला मिळालेला खेळ. आता आदेश बांदेकर यांचा खेळ पैठणीचा खेळ बघितलं का तुम्हाला बकेटमध्ये बॉल टाकणे, यामध्ये जिचे जास्त बॉल तिला जास्त गुण आणि ते प्रथम, द्वितीय आणि तृतीय. आदेश बांदेकर यांचं होम मिनिस्टर गाण्याचं टायटल सॉन्ग लावलं तरी चालेल भैया. आजोबांना कधी लाटणं मारलं नाही हो, त्यामुळे बादलीत जाईना झालं. द्वितीय क्रमांक आणि सगळ्यात जास्त चार गुण मिळवणारी वहिनी प्रथम क्रमांकाची मानकरी.
जी हौस करावी, वडिलांना जो आनंद मिळावा तो आनंद यांच्या डोळ्यामध्ये दिसतोय. आनंदाने डोळे भरून आले. खरंच या बाबांसाठी आणि आमच्या सुखांसाठी जोरदार टाळ्या होऊ.
मनापासून आभार. आणि रोज महिलांना तेच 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 करून तेच काय काम करता असं घरातले विचारणारे पण असतात, त्यातूनही आम्ही काहीतरी करून दाखवतो, ही दाखवण्याची संधी आहे. आणि मागच्या वर्षी सुद्धा मला तिसरा नंबर पैठणीचा मिळाला. आणि आमच्या नवरात्र महिला मंडळातल्या सगळ्या सासवा आणि सगळ्या सुना तसेच माझ्या घरातलेही सगळे खूप हौशी आहेत, त्यामुळे मला असं खूप छान वाटतं की सातारा माझं माहेर, सांगली माझं सासर, पण खूप सगळे माणसं हौशी मिळाले. वयाने जशा आहेत तशाच उत्साहाने कौतुकाने त्यांच्या बरोबर आम्ही यावं असं आम्हाला त्यांच्याकडनं शिकायला मिळतं.
अभिनंदन. लकी ड्रॉ मधून फॅन म्हणून ज्यांच्या.
सव्वा बारा वाजलेले आहेत. khel Paithnicha कार्यक्रम एक नंबर झालेला आहे. मस्त धमाल मस्ती, खूप छान. वीस वर्षाच्या महिला ते पंच्याहत्तर महिलापर्यंत हा कार्यक्रम होता. इतका छान होता, मस्त होता. सगळ्या एन्जॉय केलेल्या आहेत. खूप मस्त धमाल मस्ती केलेली आहेत. पैठणीचा कार्यक्रम, khel Paithnicha कार्यक्रम होता, खूप छान होता. सव्वा बारा वाजले, आत्ता मी जेवणार. कितीला गेलते मी? पावणे नऊला गेलेले होते बघायला, इतका वेळ झाला. चला अजून मी जेवायचे आहे. सव्वा बारा वाजले. खूप छान कार्यक्रम झालेला आहे. हा जर व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.